चालू शैक्षणिक वर्षात आता अंतिम टप्प्यात आलं असून उन्हाळ्यास सुरुवात झाली आहे. एप्रिलच्या पंधरा तारखेपर्यंत विद्यार्थ्यांची अंतिम सत्र परीक्षा होणार आहे. यंदा पोळ्याला सुट्टी दिल्यानं शाळांना तीन मेपासून उन्हाळी सुट्टी लागणार आहे. चौदा जूनपर्यंत उन्हाळी सुट्टी असणार आहे आणि पंधरा जूनपासून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होणार आहे. शाळांना वर्षात शहात्तर सार्वजनिक सुट्ट्या असतात. याशिवाय प्रत्येक महिन्यातील चार रविवार एकत्रित करून तीनशे पासष्ट दिवसात शाळांना एकशे चोवीस दिवस सुट्ट्या असतात. उन्हाळा सुरू झाल्यानं शाळांमधील विद्यार्थी आतापासूनच मामाच्या गावाला जाण्याचे स्वप्न रंगवू लागलेत. तत्पूर्वी दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्र परीक्षा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सुरू होऊन दुसऱ्या आठवड्यात संपेल असं शाळांनी नियोजन केलं. एक मे रोजी परीक्षेचा निकाल जाहीर होईल आणि त्यानंतर दोन दिवस शिक्षकांना शाळेत यावं लागणार आहे. तीन मेपासून शाळांना उन्हाळा सुट्टी असणार आहे. शाळा विद्यार्थ्यांना तीन मे ते चौदा जून या काळात उन्हाळी सुट्टी राहील. अंतिम सत्र परीक्षेचं तंतोतंत नियोजन करून शिक्षकांनी व्यवस्थितपणे परीक्षेचं मूल्यमापन करावं. एक मे रोजी विद्यार्थ्यांना निकालपत्रकाचं वाटप होईल. पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांना सरसकट पुढच्या वर्गात ढकलण्याची पद्धत आता बंद झाली असल्यानं शाळांनी त्या विद्यार्थ्यांचे पेपर जतन करून ठेवावेत. अनुत्तीर्ण पाचवी आठवीच्या विद्यार्थ्यांची जुलैत फेरपरीक्षा. पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांना ढकलपास पद्धत आता बंद झाली आहे. अंतिम सत्र परीक्षेत अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा जुलैमध्ये घेतली जाणार आहे. त्यात पास होणारे विद्यार्थी पुढील वर्गातील प्रवेशासाठी पात्र ठरतील. जुलैच्या फेरपरीक्षेतही अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याच वर्गात बसावं लागणार आहे. या विद्यार्थ्यांचे पेपर शिक्षणाधिकारी कधीही पडताळून पाहू शकतात. त्यामुळे पाचवी व आठवीच्या विद्यार्थ्यांचे पेपर शाळांना जपून ठेवावे लागणार आहेत. सांगली प्रतिनिधी, मराठी S news.